नमस्कार shetkari मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं या सिरीजमध्ये आजचा दिवस आहे 7वा आणि आजचे कीटकनाशक जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याचं नाव आहे ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो हे कीटकनाशक सिंजेंटा या कंपनीने बनवलेलं आहे. अतिशय ब्रँडेड कंपनी आहे. त्यांचे औषधं हे देखील छान छान आहे, त्याचे रिझल्ट्सही छान येतात. आणि ह्या ॲम्प्लिगोच्या मोड ऑफ ॲक्शन दोन आहे, एक फर्स्ट कोणतं कॉन्टॅक्ट आणि सेकंड आहे सिस्टेमिक. आता मी आजपर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं की कॉन्टॅक्ट म्हणजे काय. हे जर पान असेल तर ह्या पानावरती जेव्हा औषध पडतं आणि ह्या औषधाच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस कीटकं येतात, या पानावर असलेले कीटकं ज्यावेळेस हे औषध त्यांच्या पोटामध्ये जातं त्यावेळेस त्यांना विषबाधा होते, ते अन्न पाणी खाण्याचं सोडून देतात, परिणामी त्यांना पॅरालिसिसला लकवा होतो आणि ते मृत्यू पावतात. आता दुसरी गोष्ट, कॉन्टॅक्ट ज्यावेळेस येतं त्यावेळेस काय येतं, जलद परिणाम. जिथं जिथं कॉन्टॅक्ट आहे तिथं जलद परिणाम. कारण काय, औषध पडल्या पडल्या त्या कीटकांच्या पोटात जाणार, त्यांना पॅरालिसिस लकवा होणार, ते अन्नपदार्थ खाण्याचं सोडून देणार, बरोबर. आता दुसरं सिस्टेमिक म्हणजे काय, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आलो तुम्हाला की समजा हे जर झाड आहे, बरोबर, हे झाडाचे मुळं, हे झाडाच्या मुळाला जर आपण ड्रेंचिंग केली औषधाची तर मुळांपासून शेंड्यांपर्यंत हे पर्क्युलेशन होतं. तर इथे पानावरती जर आपण स्प्रे मारला तर पानाकडनं मुळांपर्यंत ते शोषून घेतं. म्हणजेच काय की जर आपण स्प्रे मारला, बरोबर, तर स्प्रे मारला पानावरती तर पानांपासून मुळांपर्यंत ते झाड शोषून घेतं, त्या पूर्ण झाडामध्ये त्या औषधाचं पर्क्युलेशन होतं. जर आपण याची ड्रिंचिंग केली मुळाद्वारे, ड्रीपद्वारे जर सोडलं आपण तर मुळांपासून शेंड्यांपर्यंत झाडामध्ये ते उतरतं. हे झालं तुमचं सिस्टेमिक, बरोबर. आता सिस्टेमिक ज्या ज्या वेळेस येतं त्या त्यावेळेस मी काय सांगितलं की दीर्घकाळ नियंत्रण. दीर्घकाळ नियंत्रण कसं मित्रांनो, तर आता हे झाड आहे तुमच्याकडे, बरोबर, या झाडामध्ये औषध उतरलेले, पर्क्युलेशन झालेले, तुम्ही औषध फवारून 15 दिवस होऊन गेले तरी देखील या झाडामध्ये त्याचे अंश उरलेले असतात, बरोबर, झाडामध्ये ते उतरलेलं असतं. दुसऱ्या प्लॉटवरून जरी किडी येऊन तुमच्या झाडावर बसल्या, त्यांनी रस शोषण केलं किंवा काही अन्न पदार्थ जर झाडामध्ये खाल्ले, तुमच्या पानं खाल्ले वगैरे किंवा फळ पोखरलं, शेंडा पोखरला, काही केलं अळ्यांनी, तरी देखील ते मरण पावतात. कारण काय की झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन टिकून असतं, 20 ते 25-30 दिवस पर्यंत हे पर्क्युलेशन टिकून असतं औषधाचं, बरोबर. हे झालं कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक. आता याच्यामधील जे घटक आहे ते बिसामाइड आणि सिंथेटिक पायरेथ्रॉइड्स या दोन कीटकनाशकांच्या ग्रुपशी बिलॉंग करतात. आता फर्स्ट याच्यामधलं कंटेंट काय आहे, क्लोराँट्रानिलिप्रोल 9.3% ZC, बरोबर. आता ZC formulation ज्यावेळेस येतं ना त्यावेळेस हे कसं सांगतो मी तुम्हाला एक मिनिटात की ZC formulation हे जे आहे ना हे पावसाळ्यात अतिशय छान काम करतं. म्हणजे आपण जर औषध फवारलं तर 1-1.5 तासानं जरी पाऊस आला तरी त्याचा काही इफेक्ट होत नाही, पावसाने ते धुवून जात नाही ZC formulation, बरोबर. दुसरा घटक आहे लॅम्बडा-सायहॅलोथ्रिन 4.6% ZC formulation आहे, बरोबर. म्हणजे क्लोराँट्रानिलिप्रोल आणि लॅम्बडा-सायहॅलोथ्रिन, बरोबर. थ्रीन म्हणजे काय, ज्या ज्या औषधांमध्ये थ्रीन वगैरे असतं ना हे अळीवर्गीय औषध असतं, बरोबर. आता क्लोराँट्रानिलिप्रोल वगैरे आणि लॅम्बडा-सायहॅलोथ्रिन हे दोन्ही ZC फॉर्म्युलेशनचे 9.3% 4.6% हे दोन्ही औषधं याच्या एकाच औषधामध्ये मिक्स करून आपल्याला दिले जातात. आता याचे हे बघितलं जलद परिणाम आहे, दीर्घकाळ नियंत्रण आहे, बरोबर. आता हे जे औषध आहे मित्रांनो हे तुम्हाला कशा कशा किडींवरती काम करतं हे सांगतो मी तुम्हाला. आता माव्याचा कार्यक्रम करतोय. मावा म्हणजे तुमचा पांढरा मावा असो, हिरवा मावा असो, किंवा त्यानंतर तुमचा काळा मावा असो, पिवळा मावा असो, त्यानंतर तुमचा लालसर असो, तपकिरी मावा असो, या सगळ्या माव्याचा गेम वाजवणार, बरोबर. 2 नंबर थ्रिप्सचा गेम वाजवतो, बरोबर. त्यानंतर तुडतुड्याचाही गेम वाजवणार, पांढऱ्या माशीचा गेम वाजवणार. जी पांढरी माशी तुमची येलो मोझॅकची वाहक आहे, इकडनं तिकडं तिकडनं इकडं करायचं काम ही पांढरी माशी करते. सर्व प्रकारच्या आळ्या. आणि स्पेशली हे जे ampligo आहे मित्रांनो, हे गुलाबी बोंडअळीवरती खूप छान काम करतं. कापसावरती जी गुलाबी बोंडअळी येते बघा, बोंड उमलायचा टाइम असतो त्यावेळेस गुलाबी बोंडअळीचा अटॅक होतो, आता तो पिरियड आहे. आणि बाकीच्या अळी, पाने पोखरणारी अळी असो, शेंडा पोखरणारी अळी असो, फळं पोखरणारी अळी असो, उंटाळी, केसाळ अळी, या ज्या आळ्या आहे ना, हे सर्व तुम्हाला ह्या चॅनलच्या व्हिडिओच्या shorts मी दाखवलेले आहे, तेही बघू शकता. प्रत्येक प्रकारची अळी मी तिथे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अळी, सगळ्या प्रकारच्या अळ्यांचा गेम करतो बरं का मित्रांनो. आता हे जे औषध आहे ampligo, हे तुम्ही कोणकोणत्या पिकांवरती मारू शकता. तुमचं कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, भात असो, त्यानंतर मका, हरभरा, वांगी, टोमॅटो, मिरची, भेंडी, या सगळ्या पिकांवरती तुम्ही फवारा घेऊ शकता याचा, बरोबर. याचं प्रमाण काय मित्रांनो, तर अर्धा मिली 1 लिटर पाण्यासाठी, बरोबर. तुमचा पंप जर 20 लिटर पाण्याचा असेल तर त्याला 10 मिली हे औषध तुम्ही घेऊ शकता. जर तुमचा पंप 15 लिटर पाण्याचा असेल तर तुम्ही तिथे 7 ते 8 मिली औषध हे घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे जे ampligo आहे हे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक आहे. याच्यामधील घटक क्लोरँट्रोनिलिप्रोल आणि लॅम्बडा-सायहॅलोथ्रिन आहे. तर मित्रांनो हे अतिशय छान आहे, याचे रिझल्ट रिपोर्ट देखील छान येतात. मावाचा एक कार्यक्रम करतो, थ्रिप्स, तुडतुडे, पांढरी माशी, म्हणजे तुम्ही सोयाबीनवरती याचा फवारा घेऊ शकता. आणि हे जे भाजीपाला वर्गीय पिकं जे आहे ना, भेंडी, वांगी, टोमॅटो, मिरची, याच्या आतमध्ये घुसून आळी मारता बरं का, सिस्टेमिक आहे, बरोबर ना. आता हे लॅम्बडा-सायहॅलोथ्रिन आहे ना, हे सिस्टेमिक मध्ये जातं. तर वांगीची आतमधली भांडी, भेंडीच्या आतमधली आळी, वांग्याच्या आतमधली आळी, टोमॅटोच्या आतमधली आळी, हे आतमध्ये घुसून मारतं, बरोबर. आता कारण काय, की सिस्टेमिक पण आहे, बरोबर. तर असं याचं झालं ampligo बद्दल डिटेल. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत चला.